तिरुपती बालाजी मंदिरात भीषण चेंगराचेंगरी, 6 जणांचा मृत्यू. वैकुंठ एकादशीची टोकन्स वाटताना नेमकं काय घडलं तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्या अगोदर बोल हटके creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तिरुमला येथे वैकुंठ द्वार दर्शनासाठी टोकन वाटप सुरू होण्याआधी एक मोठी घटना घडली आहे. टोकन वाटपावेळी झालेल्या चेंगराचेंगरीत 6 भाविकांचा मृत्यू झालाय. जगप्रसिद्ध तिरुपती बालाजी मंदिरात मोठी चेंगराचेंगरी झाली, ज्यात 6 भाविकांना आपला जीव गमवावा लागला. तिरुपती मंदिरात गुरुवारी पहाटे वैकुंठ द्वार दर्शन टोकन वाटप सुरू झालंय, ज्यासाठी बुधवारी संध्याकाळपासूनच भाविकांनी गर्दी केली होती. परंतु या दरम्यान चेंगराचेंगरीची परिस्थिती निर्माण झाली आणि यात 6 भाविकांचा मृत्यू झाला, तर 40हून अधिक भाविक जखमी झाले आहेत. वैकुंठ एकादशीच्या निमित्तानं तिरुमला तिरुपती देवस्थानम म्हणजेच TTD तिरुमला येथे 10 दिवस भाविकांना वैकुंठ द्वार दर्शन घेता येणार आहे. 10 जानेवारी ते 19 जानेवारीपर्यंत दर्शन घेता येईल. 9 जानेवारीला पहाटे 5 वाजल्यापासून या द्वारावर दर्शन टोकन दिले जाणार होतं. या टोकनसाठी भाविकांची गर्दी जमली होती. TTDने तिरुपती तिरुमला येथे SSD token जारी करण्यासाठी काउंटर उभारले आहेत. TTDने सांगितल्याप्रमाणे टोकन घेण्यासाठी भाविकांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. स्थानिक लोक तसेच इतर भागातील भाविक मोठ्या संख्येनं काउंटरवर पोहोचले. अचानक विष्णुधामच्या काउंटरवर मारामारी सुरू झाली. त्यामुळं भीतीमुळं लोक इतरत्र पळू लागले आणि चेंगराचेंगरीसारखी परिस्थिती निर्माण झाली. यामध्ये आत्तापर्यंत 6 जणांचा मृत्यू झालाय, तर अनेक जण जखमी आहेत. अपघातानंतर 40 जखमींपैकी 28 जणांना रुईया हॉस्पिटलमध्ये आणि 12 जणांना सिम्स हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. मात्र दुर्दैवानं रुईयामध्ये 4 आणि सिम्समध्ये 2 भाविकांचा मृत्यू झाला. मृतांमध्ये 5 महिला आणि एका पुरुषाचा समावेश आहे.